नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बाबा खिलारी कृषिभाग्यमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर एका येत्या दोन दिवसामध्ये बैलपोळा आहे. त्या बैलपोळा हा शेतकऱ्यांचा सगळ्यात आवडता सण आहे. तर सर्व बळीराजांना बैलपोळाच्या खूप खूप शुभेच्छा. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या चर्चा करणार आहोत कपाशी पिकावरती पोळा अमावस्येला फवारणी घेणे गरजेचे का
बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आज आपल्या कपाशीवर जर बघितलं तर एक तीन ते चार समस्या आपल्याला प्र प्रकर्षाने जाणवतात. त्यामध्ये प्रमुख जी समस्या आहे थ्रिप्स म्हणजे फुलकिडे, पांढरी माशी, मावा आणि तुडतुडे, आणि त्याचबरोबर येणारी बोंडाळी, गुलाबी बोंडाळी याची समस्या सुद्धा आपल्याला भेडसावणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर गेल्या चार पाच दिवसात जो पाऊस झालेला आहे त्या पावसानंतर सगळ्यात मोठी जी समस्या आपल्याला भे भेडसावत आहे ती म्हणजे पातेगळ. अक्षरशः पातेगळ जी आहे एका झाडाखाली एक पंधरा ते वीस पाते आपल्याला गळालेले दिसतात. आणि हे थांबवण्यासाठी आज आपण एक अतिशय छान फॉर्म्युला मी तुम्हाला देणार आहे आणि शेतकरी बंधूंनो त्याचा वापर आपण करावा. तर या ठिकाणी आपण जी समस्या बघणार आहोत ती म्हणजे पहिले थ्रिप्स, फुलकिडे, पांढरी माशी आणि मावा तुडतुडे याविषयी जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर प्रथमतः आपल्याला रसशोषक किडी जे आहेत त्याला आपल्याला सकिंग पेस्टवरती जे बेस्ट रिपोर्ट मिळणार आहे ते म्हणजे इमिडा चाळीस टक्के आणि फिप्रोनिल चाळीस टक्के. म्हणजे मार्केटमध्ये लेन्सेंटा येतं, पोलीस येतं किंवा अदर कंपनीचं, चांगल्या कंपनीचं जे तुम्हाला उपलब्ध होईल ते तुम्ही उपलब्ध करून प्रति पंधरा लिटर पंपाला सहा ते सात ग्राम आपल्याला त्याचा यूज करायचा आहे. त्यासोबत आपल्याला अमावस्याला जी बोंडाळी निर्मूलन करायचं आहे त्याच्यासाठी अंडेनाशक लागेल आणि त्या अंडेनाशकाचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर त्या त्यासोबत आपल्याला प्रोफेनोफॉस एक पंचवीस ते तीस मिली पंधरा लिटरच्या पंपाला द्यायचं आहे, जेणेकरून अंडे गंदे होतील आणि कपाशीवरती गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव आपल्याला टाळता येईल. तसेच चांगल्या कंपनीचे दहा हजार पी पी एमचे नीमसुद्धा आपण यामध्ये प्रति पंधरा लिटर पंपाला वीस एम एल वापर करायचा आहे. तर यामुळे आपल्याला काय शोष रसशोषक किडीवर नियंत्रण मिळेल आणि बोंडाळीवर सुद्धा नियंत्रण मिळेल. तर मार्केटमध्ये अजूनसुद्धा काही भरपूर कीटकनाशक आहेत आणि रसशोषक किडीचा त्यामध्ये दुसरा जो फॉर्म्युला देतोय तो म्हणजे डायफेन्थ्रॉन. मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावाने येते, पोलो नावाने येते, विल्किन नावाने येते, जे तुम्हाला उपलब्ध होईल ते तुम्ही एका पंपाला पंचवीस ग्रॅमची जी पाऊच आहे ते पाऊच टाकायचं आहे. त्याच्यासोबत एक बेस्ट निंबोळी ऑइल आपण घेणार आहोत, ते प्रतिपंपाला एक पंधरा ते वीस एम एल आपण घेणार आहोत किंवा त्यासोबत अंडीनाशक जे असेल गुलाबी बोंडाळीचं उच्चाटन करण्यासाठी एक तीस एम एलने आपण प्रोफेनोफॉस घेणार आहोत. तो मार्केटमध्ये क्युराक्रॉन किंवा प्रोपेक्स किंवा प्रोपेक्स सुपर या नावाने उपलब्ध होईल, जे तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होईल, ते आपण घेणार आहोत. तर दुसरी जी समस्या आहे ती म्हणजे पातेगळ. आणि या पातेगळीवर जर प्रमुख कारण जे आहे ते वातावरणातील बदल आणि या वातावरणातील बदलामुळे आणि अति ताण पडलेला ज्या कपाश आहेत त्याला अचानक पाऊस झाल्यामुळे पातेगळ पण भरपूर प्रमाणात दिसते. या पातेगळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे घ्यायचे आहे ते ते म्हणजे naphthic acetic acid N A A, ते मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर ते आपल्याला प्रति पंधरा लिटरच्या पंपाला दोन ते तीन एम एल घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, आपले कपाशी जर पाच ते सहा फूट ची उंची असेल आणि ही अनाठाई उंची जर आपल्याला थांबवायची असेल तर त्यासाठी आपण चमत्कार घरडा केमिकल चमत्कार मिरपॅट क्लोराईड हा त्यामध्ये घटक आहे. त्याचे अतिशय छान रिपोर्ट या ठिकाणी निघतील तर जेणेकरून जे कपाशीचे पाते आहेत ते पाते गळ कमी होईल आणि पात्याची जी दोन पात्यातले अंतर आहे ते सुद्धा आपल्याला कमी करता येईल, जेणेकरून त्यामध्ये आपण फुगवणीसाठी बोरॉन किंवा झिरो बावन्न चौतीस देणार आहोत, जेणेकरून आपल्या बोंडांची साईज मोठी होईल आणि आपल्याला उत्पन्न सुद्धा चांगलं मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, जरी काहींना शक्य असेल तर एक पाच सहा फुटाची म्हणजे शंभर दिवसाची जर कपाशी आपली झालेली असेल तर आपण शेंडा जो आहे तो एक इंच शेंडा या पद्धतीने आपण पीक केला किंवा मोडला तरी अतिशय छान या ठिकाणी आपल्याला बोंडाची साईज मिळणार आहे. कारण की ऐच्छिक अनैच्छिक जी वाढ आहे ती आपण थांबवू शकतो आणि निश्चितच आपल्या बोंडाचं आकारमान आपण चांगलं मिळू शकतो आणि आपल्याला उत्पन्न सुद्धा. त्यापैकी कुठलाही एक फॉर्म्युला आपण यूज करू शकता आणि आपल्याला जे आहे रसशोषक किडीपासून उच्चाटन करून योग्य पद्धतीने नियोजन जर केलं तर बोंडाळी सुद्धा उच्चाटन होईल आणि निश्चितच आपल्या कपाशीला भरघोस उत्पन्न मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, आपण या पाच दिवसात कुठल्याही पद्धतीने फवारणी घेणे अनिवार्य आहे की जेणेकरून आपल्या प्लॉटचं उत्पन्न चांगलं होईल. धन्यवाद शेतकरी. येणाऱ्या पोळ्याला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक शेतकऱ्यांना हा बैलपोळा अतिशय आनंदाचा जा.